सुरू करा. शाहिरांना विनंती आहे, आपण पुढच्या पोवाड्याला सुरुवात करावी. शाहीर संतोष साळुंके साहेब एकट्याने या ठिकाणी भार या ठिकाणी सहन केलेला आहे आणि त्यांच्यासाठी आपण खरंच कौतुक केलं पाहिजे बांधवांनो. नारायणगडाची सेवा ते विनामूल्य करतात. शाहीर संतोष साळुंके साहेब लातूरकर आहेत आणि नारायणगडाची सेवा करण्यासाठी आलेले आहेत. विनामूल्य सेवा आहे, त्यांच्यासाठी एकदा प्रचंड टाळ्या वाजवायच्यात आपण सगळ्यांनी. शाहीर कोणता पोवाडा म्हणताय आता? हा बघा, आपल्याला आवडता मुंबईला जाताना त्यांनी ऐकवला होता. कोणता पोवाडा आहे ते सांगतील.
एक मराठा, एक मराठा, हेच ब्रीद वाक्य घेऊन, आज प्रेरणा मंत्र घेऊन मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सर्वजण लढत आहोत. कशासाठी? तर आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे यासाठी आपण लढत आहोत. आता लढाई एका टप्प्यापर्यंत मनोज दादांच्या पुण्याईनं येऊन उभी ठाकलेली आहे. पण इथून पुढे सुद्धा संघर्ष करण्याची गरज पडली तर एकही मराठा बांधव कधीच मागं हटणार नाही. हटणार का? नाही. अवघ्या 5 मिनिटांमध्ये, अवघ्या 5 मिनिटांमध्ये मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. जोरदार टाळ्या. मनोज दादा आल्यानंतर हा उत्साह असाच दादांना दिसला पाहिजे. आपला उत्साह बघून त्यांचा आजार दूर पळून गेला पाहिजे. पळवणार ना? वा. एक मराठा लाख मराठा, आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा, घुमवायचा का? एक मराठा, एक मराठा लाख मराठा, आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता.
जिंकायचा.
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
वैरजी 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 रजी रजी रजी
वैरजी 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 रजी रजी रजी.
Rupees 30 received on PhonePe.
मागासवर्गीय आयोग म्हणतो मराठा गरीब झाला,
मराठा गरीब झाला, मराठा गरीब झाला.
ज्या ज्यावेळी शासनानं वेगवेगळे आयोग नेमले त्या प्रत्येक आयोगानं शासनाला रिपोर्ट दिलेला आहे की मराठा समाजाची आर्थिक स्थिती खालावलेली आहे. आणि म्हणून मागासवर्गीय आयोग म्हणतो मराठा गरीब झाला,
मराठा गरीब झाला, मराठा गरीब झाला.
आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, हजारो शेतकऱ्यांनी आपले प्राण गमावले आणि हायकोर्टानं हे मान्य केलेलं आहे की यामध्ये 95% शेतकरी हे जातीनं मराठा होते.
Rupees 40 received on PhonePe.
म्हणून मागासवर्गीय आयोग म्हणतो मराठा गरीब झाला,
मराठा गरीब झाला, मराठा गरीब झाला.
निराश झाला, हताश झाला, निराश झाला, हताश झाला, पुरता हतबल झाला,
पुरता हतबल झाला, पुरता हतबल झाला.
शिक्षण आणि नोकरीत संधी नाही त्याला,
संधी नाही त्याला, संधी नाही त्याला.
आजपर्यंत आमची संधी हिरावून घेतली, आमच्या डोळ्यामध्ये इथल्या व्यवस्थेनं आसवं दिली, पण आमचे अश्रू पुसणारा एक नेता आम्हाला भेटला आणि तो नेता म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. म्हणून आम्ही आता निराश राहणार नाही, हताश होणार नाही, आत्महत्येचा विचार आमच्या मनाला सुद्धा शिवणार नाही, कारण आम्ही लढणार. कशासाठी? लोकशाहीच्या चौकटीतला हक्क आपुला मिळवायचा, हक्क आपुला मिळवायचा.
Rupees 30 received on PhonePe.
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
किल्ला आता जिंकायचा. ओबीसीमधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
वैरजी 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 रजी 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 वैरजी
वैरजी वैरजी रजी रजी रजी.
94चा GR काढा, तिथंच बसला फाटा.
तिथंच बसला फाटा, तिथंच बसला फाटा.
94चा GR 23 March 1994 रोजी त्या काळच्या शासनानं एक GR काढला आणि 19% असलेलं ओबीसी आरक्षण वाढवून ते 27% नेऊन ठेवलं आणि आता तर ते 32% जाऊन बसलंय. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचा जो वाटा आहे तो त्या ओबीसी आरक्षणामध्ये आहे आणि हे शासनाला समजावून सांगण्यामध्ये मनोज दादा जरांगे पाटील आता यशस्वी जवळजवळ झालेलेच आहेत आणि आता आपल्याला आपले हक्काचे कुणबी सर्टिफिकेट मिळायला सुरुवात झालेली आहे. मनोज दादांनी आजचा दसऱ्याच्या दिवशीचा अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे. त्याविषयी अधिक माहिती मनोज दादा जरांगे पाटील याच मंचावरून आपल्याला देणार आहेत. कारण 94चा GR काढा, तिथंच बसला फाटा हो,
तिथंच बसला फाटा हो, तिथंच बसला फाटा.
ज्यांच्या हाती सत्ता दिली त्यांनीच काढला काटा हो,
त्यांनीच काढला काटा हो, त्यांनीच काढला काटा.
मराठ्यांची घुसमट झाली, बंद झाल्या वाटा हो,
बंद झाल्या वाटा हो, बंद झाल्या वाटा.
असले नेते अन पुढाऱ्यांचा, असले नेते अन पुढाऱ्यांचा वखळा आता काढायचा, वखळा आता काढायचा. काढायचा का नाही? काढायचा का नाही? अन ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
वैरजी
वैरजी वैरजी रजी रजी रजी
वैरजी
वैरजी वैरजी रजी
आमचेच आमदार, आमचेच खासदार, आरक्षणाचे कातील हो,
आरक्षणाचे कातील हो, आरक्षणाचे कातील.
दरवर्षी आपण विधानसभेमध्ये, विधान परिषदेवरती शेकडो आमदार निवडून देतो, पण त्यातले बोटावर मोजणे इतके सोडले तर आपल्यासाठी कोणीही बोलायला तयार नाही. दिल्लीमध्ये खासदार पाठवून देतो, काही मोजके सोडले तर कोणीही बोलायला तयार नाही. या प्रत्येकाला बोलायला भाग पाडलं ते मनोजदादा जरांगे पाटलांनी. आणि म्हणून आमचेच आमदार, आमचेच खासदार, आरक्षणाचे कातील हो,
आरक्षणाचे कातील हो, आरक्षणाचे कातील.
गरजवंतांसाठी लढले मनोज जरांगे पाटील हो,
मनोज जरांगे पाटील हो, मनोज जरांगे पाटील.
संवैधानिक आरक्षण द्या ओबीसीच्या आतील हो,
ओबीसीच्या आतील हो, ओबीसीच्या आतील.
शिवरायांची आण घेऊनी, शिवरायांची आण घेऊनी पुन्हा नवा इतिहास घडवायचा, पुन्हा नवा इतिहास घडवायचा, घडवायचा का ना? ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा,
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा, ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा. एक मराठा, एक मराठा, ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा, ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा, ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा, ओबीसी मधून आरक्षणाचा
किल्ला आता जिंकायचा.
धन्यवाद.
किल्ला जिंकलेला, एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्वांच्या झाल्या पाहिजेत.